रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर रविवारचा दिवस म्हणून मग छान असं उपीट करायचं ठरवलं. नेहमीच घरात तुकडेच असतात चपातीचे शिवमला नाश्त्याला खायला, म्हणून मग आज उपीट करायचं ठरवलं आणि त्यासोबत छोल्याची भाजी पण केली, तो पण व्हिडिओ याच्यामध्ये आहे. आता नेहमीप्रमाणेच डाळी, मला हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ खूप आवडते याच्यामध्ये, म्हणून त्यासोबत उडदाची आणि हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणा भाजून घेतला बारीक, चांगला बारीक गॅसवर. मग रवा भाजायला घेतला. रवा भाजायला घेतला तर त्यासोबत आठवलं की आज आम्हाला जायचं होतं बाहेर. बाहेर म्हणजे आता जायचं तर आहेच, मग पटपट काम आवरावं म्हटलं आणि विचार केला होता की जाताना सोबत चपात्या घेऊन जाव्यात म्हणून, पण जरा परत माझा भाऊ आला त्यामुळं मग मला लेट झाला, त्यामुळं चपात्या करण्यात नाही आल्या. मग फक्त कांदा वगैरे, कांदा टोमॅटो घालून उपीट केलं. उपीटच्या नंतर छोलेची भाजी केली. मी छोले म्हणजे हरभरा, जो गावठी हरभरा असतो, लाल हरभरा, त्याची भाजी केली. आणि दोन्ही करायला कांदा टोमॅटोचंच वाटण घातलं, कारण ह्यांना आवडतं कांदा टोमॅटोचं वाटण, ह्यांना आवडत नाही आणि शिवमला आवडतं कांदा टोमॅटोचं वाटण. मला दोघांपैकी कोणाच्या तरी एकाचं तरी मन मला जपावं लागतं, त्यामुळं आज शिवमचं मन जपायचं आहे, यांचं नाही जपायचं. आज ह्यांना सुट्टी आहे म्हणून आज त्यांचं मन नाही जपायचं. तसं त्यांच्या मनासारखं चालतं कशी केली तरी भाजी, पण शिवम समजून घेत नाही, शिवमचा पप्पा समजून घेतात. शिवमला आवडती अशीच कांदा टोमॅटोची भाजी. नंतर मस्त कांदा टोमॅटो परतून घेतला, MDHचा छोले मसाला घातला आणि सगळे मसाले त्याच्यामध्ये घातले. म्हणजे माझ्याकडं जे करी पावडर म्हणून आहे, मी नेहमीच सांगते, ती करी पावडर मला इतकी आवडते ना, साऊथवाली आहे ती करी पावडर. टोमॅटो, लसूण, कांदा, हिरवी मिरची उपीटमध्ये घातली, ह्याच्यामध्ये नाही घातली. आणि बारीक गॅसवर हे तळून घेतलं. नंतर इकडं याला तेल, चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतलं आणि उपीट करायला घेतलं. तर उपीटमध्ये नेहमीप्रमाणेच थोडासा जिरा घातला, मोहरी घातली, कांदा घातला, कढीपत्ता, मिरची घातली आणि हिंग घातला. मला उपीट, सगळ्यामध्ये उपीट खूप आवडतं. आणि ज्यावेळेस गाजर घातलं होतं की गाजर खूप सारं घरामध्ये होतं आणि संपत नव्हतं, मग म्हटलं गाजरचा असाही उपयोग होईल म्हणून गाजर पण घातलं उपीटमध्ये. आणि खरंच सगळ्या ह्या गोष्टी, कोण कोणतर वाटाणा घालतं, पण मला वाटाणा हा प्रकारच आवडत नाही, त्यामुळे म्हणून मी घातला नाही वाटाणा. दोन्ही काम पटपट सोबत केले, कारण का जायचं होतं बाहेर म्हणून पटपट आवरायचं म्हणून पटपट ही दोन्ही काम करून घेतली. तर आज चपाती काही केली नाही, फक्त भात केला होता. खूप क्वांटिटी प्रमाणामध्ये. आज 3 दिवस झालं रोज भातच भातच होतोय. तसं मी भात करत नाही, पण आज 2 दिवस झालं सारखा भात होतोय आमच्याकडे. तर दोन्हीचं बी छान कोथिंबीर वगैरे घालून घेतली, हरभरा घातला आणि हरभरा दाटसर व्हावा म्हणून मी मिक्सरमध्ये थोडेसे हरभरे, म्हणजे दरवेळेसच राजमा वगैरे जरी बनवला तरी उकडलेला राजमा, उकडलेले हरभरा मी थोडासा मिक्सरमध्ये वाटून घेते आणि वाटून घातल्याच्या नंतर याच्यामध्ये घालते भाजीमध्ये, म्हणजे भाजीला जरा दाटसरपणा येतो. आणि हरभरा शिजलेला नव्हता, त्यामुळं मोठा गॅस करून परत झाकून ठेवला आणि बराच वेळ शिजवून घेतला.
आणि अप्रतिम झाली होती खरं तर ही भाजी, म्हणजे चवदार झाली होती. आणि तोपर्यंत उपीटच्या पाण्यालाही उकळी फुटली होती. मग उपीटमध्ये रवा घालून घेतला आणि रवा थोडासा खालून लाल झाला होता, पण चालतंय, आपल्याला कुठं बाहेर द्यायचं आहे हॉटेल, आपल्यालाच खायचं आहे. आणि मग उपीट झाल्याच्यानंतर ह्याच्यावर 2 चमचे छान असं तूप घातलं. तूप घातल्यावर उपमा वेगळाच लागतो. म्हणजे ह्याच्यावर परत झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून परत त्याच्यात तूप घालून घेतलं आणि तूप घातल्यावर अगदीच उत्तमच लागतो. आणि मी ह्या दोन्ही गोष्टीमध्ये मला नेहमी मोठं मीठ वापरायला आवडतं, कारण मोठं मीठ चांगलं असतं खाल्लेलं म्हणून. आता पहिलं तर म्हणायला गेलं तर आपल्याकडं मोठंच मीठ होतं. आता सध्याला तर आता निघालं टाटा मीठ, हे मीठ, ते मीठ, पण आपलं गावठी जे आहे ते लोकल पहिलं मीठ, त्या मिठाची चव कशाला येत नाही, म्हणजे वापरायला पाहिजे म्हणून आपलं मी ज्या गोष्टी पाणीदार असतात त्याच्यामध्ये मोठं मीठ वापरते आणि बारकं मीठ मी नॉर्मली फक्त पीठ मळायला वगैरे मी ते पीठ वापरते. तर मग उपमा आम्ही दोघांनी मिळून खाल्ला. शिवमच्या पप्पांनी म्हणजे कारभाऱ्यांनी तर उपमा खाल्लाच नाही, कारण त्यांचं काय माहीत आज मूड नव्हता उपमा खाण्याचा, नको म्हटले मला. मग आम्हाला जिकडं जायचं होतं तिकडं जायची तयारी सुरू केली आणि आम्ही दोघं निघालो. निघाल्याच्या नंतर बराच वेळ वाट बघितल्याच्या नंतर आम्ही ज्यांच्यासोबत जाणार होतो ते भेटले आम्हाला आणि आम्ही गाडीमध्ये बसून जायला निघालो. तर निघाल्याच्या नंतर इतकं गरम होत होतं ना, मी गाडीची दरवाजाच नाही उघडला, म्हणजे खिडकीच नाही उघडली. बराच वेळ त्यांची वाट बघितली आणि मग त्यानंतर ते आम्हाला भेटले. तेही बाहेरच उभं राहिलेले होते आमची वाट बघत. हे आहे अम्मू गोड अमृता, अमृता नाव आहे हिचं. मग नंतर वाटेमध्ये आम्ही घेतले काळी मैना घेतली आणि ती खाल्ली. आणि आम्ही अर्थातच लोणावळ्याला चाललेलो आहे म्हणून जे बरंच होतं काय काय, काय म्हणतात त्याला ते पांढरं फळ असतं, लिची फ्रूट होतं, ते घ्यायचं होतं पण ते नाही घ्यायला नाही झालं. मग इथं आलं होतं जवळ, काय म्हणतात त्याला, वेट अँड जॉय आलं होतं. तर वेट अँड जॉयचं आलेलं ते मी इथं घेतलं. आम्हाला खूप दिवस झालं वेट अँड जॉयला जायचं होतं पण आम्ही काय जाऊ शकलो नाही, कारण ह्यांना सगळं माहिती आहे पण त्यांनी नेलं नाही, नको म्हणतात.
उन्हामुळे गरम होत असणार आहे का नाही?
आणि ह्यांना एन्जॉय करायला असं आवडत नाही बाहेर पाण्यात वगैरे, त्यांना फक्त गावालाच जायला आवडतं. तर इथं आम्ही जे मळवली स्टेशन आहे इथं मला वाटतं अर्धा ते पाऊण तास आम्ही थांबलो, कारण रेल्वे येत होती आणि त्यामुळं आमचा अर्धा पाऊण तास इथं वेस्ट गेला. मग आम्ही जिथं जायचं होतं तिथं गेलो इथं फायनली. आणि ह्यांचा म्हणजे मग आमचे पाहुणे आहेत ना, ह्यांचा मुलगा आहे इथं हॉस्टेलमध्ये. आम्ही इथं फायनली पोचलो आणि वातावरण इतकं अप्रतिम आहे ना, खरंच छान. घराच्या बाहेर निघाल्यावर छान वाटतं आणि वातावरण इकडचं खरंच खूप छान. मग हे लोक पटकन, मी खालीच होते तो ते लोक गेले, तर हा रडला तर काय नाही आहे, पण 8 दिवस झाले हॉस्टेलला टाकलेला आहे, तो खूप सॅड होता. म्हणजे रडला नाही पण त्याचा चेहरा खूप सॅड वाटत होता, कारण आता 8 नंतर आई वडील भेटले म्हणून त्याला वाईटच वाटत होतं आणि <laughs> अर्थातच वाटतंच प्रत्येकालाच हॉस्टेलला असलं म्हणून.
अयो, कुत्र्याचे डोळे किती छान आहेत. लंच रेस ब्रेक. सगळं शेड्यूल आहे इथं.
आणि ह्यांच्या भावना मी कदाचित समजून घेऊ शकते, कारण माझा मुलगा पण हॉस्टेलला होता. आणि दुसरं म्हणजे आमच्या तर होल फॅमिलीमध्ये म्हणजे म्हणायला गेलं किंवा होल फॅमिली सासरी माहेरी किंवा माझ्या होल लाईफमध्ये जरी म्हणलं ना तरी आमचाच मुलगा सगळ्यात आधी हॉस्टेलला होता. त्यामुळं ह्यांच्या भावना मी समजून घेऊ शकते की मला ह्यांना काय वाटत असेल म्हणून कदाचित देवाने आम्हाला यांच्यासोबत जायची संधी दिली आणि आम्हीही त्यांना म्हणजे घेऊन गेलो तिकडे. आता खरं सांगू का, माझा मुलगा हॉस्टेलला होता ना त्यावेळेस आम्हाला कुणीच समजून घेतलं नाही. प्रत्येकाने आमच्यावर इतक्या कमेंट पास केलेल्या आहेत ना की त्या कमेंट्स आठवल्या तरी मला त्या लोकांचा खूप राग येतो. भरपूर लोक अशी म्हणले की ह्यांना काय मला म्हणजे त्या गोष्टी मला आठवल्या इथं गेल्यावर. मग या रडायला लागल्यावर माझे पण डोळे पाणावले, मलाही रडायला आले. ऑब्व्हियसली आई आहे अरे मी पण, मला पण रडायला येणारच ना. मग रडल्याच्या नंतर तो पुढे गेल्यावर मग आम्ही पण गेलो याच्यामध्ये बसून चर्चा वगैरे केली, सरांशी वगैरे चर्चा. खूप गुणी मुलगा आहे, शांत आहे स्वभाव, फक्त थोडासा सॅड आहे पण होईल तो ओके. कारण कसं आहे, नवीन नवीन आहे ना अजून, आईवडिलांना सोडून राहायची सवय नाही, त्यामुळे त्याला वाईट वाटत असेल. तर विषय म्हणजे आमच्या दोघांचा, म्हणजे आमचं म्हणाल तर आमच्यावर इतकं कमेंट पास केलं ना. आता आमचं वेगळं कारण होतं हॉस्टेलला टाकायचं, आता ह्यांचं आपलं आपलं कारण आहे, आमचं वेगळं होतं. पण आमच्यावर कमेंट अशा पास झाल्या की यांना मुलगा नकोसं झाला आहे, एकटंच राहायला सोकावल्यात, एकुलतं एक असून बी ह्यांना सांभाळू वाटत नाही, ह्यांना पैसा प्यारा आहे. आम्ही कुठं फिरायला गेलो म्हणजे आम्ही तर कुठं मसनवाट्यात फिरायला जातोय, आम्ही फक्त जात होतो इकडेच कुठं म्हणजे सासरी माहेरी किंवा आमच्या नंदेच्या गावाला वगैरे आम्ही जातो, बाकीचं तर कुठं जातच नाही आम्ही. कुणाचं सासरी माहेरी कार्यक्रम असेल किंवा तिकडंच 2-3 गावाला जाण्यात येतो, पण तरी लोकं बोलायचे एकटंच फिरायला सोकलेत हे लोक. खूप खूप वाईट वाटतं. आणि खूप सारे लोक असं पण बोललेले की कसं राहता तुम्ही मुलाला सोडून, आता आम्ही कसं राहतो आमच्या आमच्या जीवाला माहिती आहे. किंवा ह्याला हॉस्टेलला सोडल्यावर आम्ही त्या रात्री किती रडलो, आमच्यासोबत काय काय घडलं हे आम्ही कुठं एक्सप्रेस केलं किंवा आम्ही कोणाला सांगितलंही नाही, आम्हाला किती वाईट वाटलं ते. आणि लोकांच्या त्या ह्या अशा येणाऱ्या कमेंट्सनी तर आम्ही फार म्हणजे फार फार दुखावलं जायचो. पण आम्ही त्याचा विचार नाही केला, चला ठीक आहे, आपला निर्णय आहे ना, आम्ही निर्णयावर ठाम राहिलो. आणि आमचा मुलगा आता 7वी म्हणजे 10वीला वगैरे आहे, पण तरी तो दिवस आठवला तरी वाईटच वाटतं आई वडील म्हणून. आम्ही खूप काळजावर दगड ठेवून त्याला हॉस्टेलला ठेवलं होतं. आणि सगळेच आई वडील कदाचित काळजावर दगड ठेवूनच मुलांना आपल्यापासून लांब ठेवत असतात. आणि हे त्यांच्याच कल्याणासाठी असेल कदाचित, कारण आता आईवडिलांना दोघांनाही कमवणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज मोबाईल आहे, मोबाईलच्या नंतर बरीच सारी कारणं आहेत की मुलांना कमीत कमी मोबाईलपासून तरी लांब ठेवण्यास ठेवण्यासाठी तरी मी म्हणेल की हॉस्टेल किंवा वसतिगृह वगैरे चांगलं असेल तर आपण ठेवू शकतो. कारण घरी मुलं खूप म्हणजे खूप मोबाईलला अटॅच झालेले आहेत. त्यामुळं ते एक कारण आपण समजू शकतो की मोबाईलपासून लांब राहतील मुलं आणि जेणेकरून त्यांना आणि ऑब्विसली मोबाईल चालवणं म्हणजे जरा थोडंसं आता आपण पण चालवतोय, पण वयानुसार मुलांनी थोडंसं कमीच मोबाईल वापरलं पाहिजे.
दे दे की. नको म्हणते. काय करायचं?
पण आता हे मी सांगणं म्हणजे लोका शिकवे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असं होईल. त्यामुळं चला आपण तो विषय मोबाईलचा थोडा वेगळा ठेवूयात. आणि माझ्या नवऱ्याबद्दल तर बोलायचं तर विषयच नाही. इतका स्वभावानी इतका माणूस कसा असू शकतो ना, गोड म्हणा किंवा चांगला म्हणा. चांगलं. आता त्यांच्याबद्दल आज ही बोलायची वेळ नाही आहे. खूप त्यांचे चांगले आहेत, पण मग लई चांगलं चांगलं म्हणलं की मग नको हरभऱ्याच्या झाडावर चढतील ते. तसे चढणारे नाही आहेत ते, पण खूप स्वभावाने चांगले आहेत. त्यानंतर आम्ही घरी आलो, पण रस्त्याने मी व्हिडिओ घेऊ शकले नाही. मग घरी आल्याच्यानंतर खूप उशीर झाला होता. मग पनीरची भाजी केली, घरात गुलाबजाम होतेच, मटकीची भाजी सकाळची, वाटाण्याची भाजी, सकाळची मटकीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी आपल्याकडे होतीच अवेलेबल. आणि शिरा केला नंतर त्यानंतर, आणि पाहुणे जेवले 10 वाजता आणि पाहुणे त्यांच्या त्यांच्या घरी गेले. राम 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 म्हणा, पण तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका, कारण यूट्यूबचा व्हिडिओ काढायला खूप सारी मेहनत लागती. मग पनीरची भाजी तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज म्हणजे प्लीज म्हणजे प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही काय आमचे पाहुणे नाही आहेत अनसबस्क्राईब.